आज सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. राज्यातल्या या शेतकऱ्यांची लॉटरीच लागलेली आहे. आता दिवाळीसुद्धा गोड झालेलीच पाहणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी पीक विमा अतिवृष्टीचे पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेले आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट या 12 जिल्ह्यांमध्ये 100% 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्यातल्या या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होणार आहे आणि सुरुवातसुद्धा झालेली आहे. राज्यातल्या या 12 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 100% तुमच्या खात्यावरती आता 2 दिवसाच्या आतमध्ये 100% 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी आत्ताच घोषणा केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता राज्यातल्या या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. ही मदत आता सर्व शेतकऱ्यांच्या लक्षात आलेली असेल. पीक विमा आपण 2022 पासून भरत गेलेला आहेत. अनेक शेतकऱ्यांनी 2022 पासून ते 25 पर्यंत पीक विमा भरलेला आहे. त्या शेतकरी मित्राला पीक विमाच आलेला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला दीपावलीच्या सणानिमित्त सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% आता 20,000 रुपयेपर्यंत आता शेतकऱ्याने सरकारने तुमच्या खात्यामध्ये पीक विमा सोडण्याचे ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आत्ता समोर आलेली आहे. कारण या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे दिवाळीच्या सणानिमित्त सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 100% 20,000 रुपयेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये आता जमा होऊ लागणार आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता काही शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना अपात्र. शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना पात्र म्हणजे शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये 100% 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी वर्ग हा राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला खुशी देणार आहेत. म्हणजे तुमच्या खात्यावरती 20,000 रुपयाचा सरसकट या 12 जिल्ह्यांमध्ये लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही, कारण आता या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनाच आणि गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या 12 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. या 12 जिल्ह्याची नावे स्पष्टपणे सांगण्यात येणार आहेत.
सर्व सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपयेचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या यादीमध्ये 12 जिल्ह्यांची यादीसुद्धा दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता 2 दिवसाच्या आतमध्ये 100% 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. मग तर आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना 20,000 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये नक्की पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, अनेक अटी आहेत त्याच्या माध्यमातून लागू करण्यात आलेल्या आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे नक्की पाहूया. सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या अटी आणि नियम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% 20,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही PM किसान योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, अन्यथा नाही मिळणार. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत पीक विमे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण राज्यातल्या सरकारच्या माध्यमातून आत्ता सर्व शेतकऱ्यांची निवड केलेली आहे. या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची निवड केलेली आहे आणि या 12 जिल्ह्यांची नावे ठळकपणे सांगण्यात आलेली आहेत. कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत नक्की पाहूया. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनेचे 7 हप्ते मिळालेले आहेत, PM किसान योजनेचे 20 हप्ते मिळालेले आहेत. सरकारच्या माध्यमातून आता या 20 हप्ते आणि 7 हप्ते, नमोचे 7 हप्ते आणि PM किसानचे 20 हप्ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असतील. त्याच शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळत असतील तरच त्या शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता 20,000 रुपयेचा आता लाभ लगेचच मिळणार आहे, सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्याला देण्यात येणार आहे नक्की पाहूया. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा ज्या शेतकऱ्यांकडे जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि घरामध्ये 4 व्हीलर असेल, सरकारी नोकरीवर असतील अशा शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. कारण सरकारच्या माध्यमातून गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना या 12 जिल्ह्यांमधल्या गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, कोणते 12 जिल्हे आहेत नक्कीच पाहूया. राज्यातल्या या लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे जमा करण्यास सुरुवात करायची आहे. शेतकरी मित्रांनो बघा, कोणकोणती कामेसुद्धा करावी लागणार आहेत की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या महत्त्वाचं कागदपत्र बघा, तुमच्या घरामध्ये रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं कागदपत्र बघा, तुमच्याकडे फार्मर ID card असणं गरजेचं आहे. राज्यातल्या या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card आणि रेशन कार्ड असणं महत्त्वाचं आहे, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card. तुम्हाला PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा असेल, जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. राज्यातल्या या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं कागदपत्र असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी नक्की काढून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, कोणतं कागदपत्र आहे, फार्मर IDच कार्ड आहे, तुम्ही लवकरच काढून घ्यायचं आहे. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो बघा, रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये पोलीस असेल, सरकारी पेन्शनधारक असेल, अशा माध्यमातून असतील तर त्या नागरिकाला पैसे मिळणार नाहीत. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ज्या घरामध्ये सरकारी नोकरी असतील, सरकारी पेन्शनधारक असतील, अशा नागरिकांना आता 100% पैसे मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून आत्ताच निर्णय घेतलेला आहे. मोठ्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लाभ देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणकोणते गरजू आणि गरीब शेतकरी आहेत बघा. ज्या शेतकऱ्यांचं 5 एकरपेक्षा कमी जमीन, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, असे सरकारी नोकरीवर नसतील, अशा नागरिकाला, गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना फक्तच हा लाभ मिळणार आहे. सरकारचा लाभ आता देण्यात येणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्नच पडले असतील की कोणकोणत्या शेतकऱ्यांना, म्हणजे कोणकोणते तुम्हाला जिल्हे आहेत 12, कधी पैसे मिळणार आहेत, लगेचच सांगतो. तुमच्या खात्यामध्ये 2 दिवसाच्या आतमध्ये 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्यांनी नक्की करून घ्यायचा आहे, कारण सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला लवकरच पैसे जमा होतील असं कळेल, म्हणजे कारण तुम्हाला घरबसल्यासुद्धा पैसे जमा झाले की नाही लगेचच कळणार आहे. पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांना, या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं 5 लाख, 10 लाख, 15 लाख असं उत्पन्न आहे त्या शेतकऱ्यांना 100% लाभ मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि कोणती 12 जिल्हे आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, पहिला आहे बघा लातूर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, सोलापूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये 100% आता लाभ मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 100% पीक विमा जमा होणार आहे, कारण सरकारने आता दिवाळीच्या सणानिमित्त सर्व शेतकऱ्यांना खुश करण्याचे ठरवलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये 100% आता दिवाळी गोड होणार आहे आणि शेतकऱ्यांना लॉटरी लागली काय असा अंदाज येणार आहे. राज्यातल्या या शेतकऱ्यांना लॉटरीच लागली, आता दिवाळीसुद्धा गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेले आहे. या 12 जिल्ह्याची निवडसुद्धा केलेली आहे. या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% आता लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना नक्की खुश केलेलं आहे. राज्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता 100% लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी मित्राला अतिशय आनंद झालेला आहे. दिवाळीचा सण आता निमित्त तुमच्या खात्यावरती 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी मित्रांना अतिवृष्टीचे आणि पीक विम्याचे पैसे नक्की जमा होणार आहेत आणि सर्व शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती लवकरच जमा होतील. तुम्ही लवकरात लवकर फार्मर ID card आणि रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांकडे महत्त्वाची कामे असणं गरजेचे आहेत आणि कागदपत्र सुद्धा. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मिळणार आहे.
ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेला नाही, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे आणि पीक विम्याचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.